पश्चिम पडणार नाही त्याच्यामध्ये वाटोळ वाटो वाटतो अरे दिनेश बेटा <dulots> त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला दिलेश मी सांगितलं आता दादा त्याला बदला त्याला बदलला दुसरा कोण म्हणून ठेवला शाळाचा प्रयत्न केला तरी हे झाकलं जाणार नाही याच संदर्भामध्ये मार्केट मध्ये कोणी जर चुका केलेल्या असतील माझ्या पारनेरच्या शेतकऱ्यांच्या मालसेची कुणाच्या बाबाच्या घरची मार्केट कमिटी होईल कारण नसताना त्रास दिला जाणार नाही परंतु कुणी केली असेल तिथं पैसा खाल्ला असेल तर अशांना चक्की पिसिंग घ्या पिसिंग घ्या ठेवणार नाही इन्क्वायरी केली जाईल दूध का दूध पाणी का चुकीचं असेल तर शासन चुकीचं नसेल तुम्हाला मोकळी ही आपली कामाची भूमिका लोक काही नव्हती माझ्याची मुलं काही नव्हती त्यांना काम नको होता तुम्ही बाहेरची लोक आणता आठशे रुपये रोजगार म्हणून त्यांच्याकडनं सह्या देतात त्यांच्या हातावर चारशे रुपये त्या ठिकाणी होता अरे आराम खोरान कुठं फेडा घेतला अशा पद्धतीनं नाही त्याच्यामध्ये तुम्ही काळजी करू नका आम्ही अनेक उद्योगपतींना सांगितलं माझीही उद्योगपती अमित शांची माझी लोक आहेत त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची ओळख आहे अनेक उद्योगपतींची असतील अंबानी असतील सगळ्यांची रोजीरोटीचा प्रश्न सोडव सोडवणं आणि त्यांचा प्रपंच चांगला भाग गेला मी माझ्याही भागामध्ये इंदापूर तालुका आमचा कुरकुम दौड तालुका आमचा बारामती तालुका आमचा तळेगाव

मित्रांनो आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर कारखानदारी उद्योग खाते वाढीला लागणार असतील लावायच्या असतील कालच रात्री मी आणि उदय सावंत त्याच्याकडे उद्योग खाताय मी आम्ही बरोबर होतो सभेला माझी त्याच्याशी पण चर्चा झाली कारण काही काही भागामध्ये आमच्या कर्जालाही माणसी आणायची गोरलाही माणसी आणायची तर त्या पद्धतीने तिथल्या जमिनी अक्वायर करायचा सा आमचा प्रयत्न आहे तशा पद्धतीनं आपल्या इथं उद्योगपती येत नाही त्यामुळं त्याचा फटका इथल्या तरुण पिढीला बसणार आहे आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना आपल्याला माहिती नसतं की तो कसा दिये आपण चांगला निघेल या नात्याने त्यांना निवडून देतो परंतु ते नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे एक एक दिवे दाखवायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम माझ्या त्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासावर होतो मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्राला बऱ्याचशा ठिकाणी अशा चुकीची माणसं गेल्यानंतर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तिथली इंडस्ट्री उद्ध्वस्त झाली तिथं बेकारी वाढली आणि बाकीचे म्हणणार किंवा आम्ही तुम्हाला दिलं होतं तुम्ही नको त्या माणसाचा निवडून देता आणि त्यांच्या हातामध्ये सूत्र देता मागच्या वेळेस आमदार किंवा माझी पण चूक झाली मी महाराष्ट्रामध्ये खरं बोलणार मला चार दिशेला चार जणांची तोंड होती ती सगळी एकत्र आणणं मला महा कठीण केलेलं होतं मी त्याच्या आधी सुजितला तिकीट दिलं परंतु ती पडला त्यावेळेस नंतरच्या काळामध्ये मला वाटतं वैभव नाही संग्रा आणि तुम राहू हे तिघा मी विधानसभेला निवडून आणले मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे पण मी विकासाचा ध्यास घेतलेला माणूस आहे मी गावाचा माणूस आहे पण मला काही ती तुमच्यासारखी असणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं दादा निलेशला द्या दादा निलेशला द्या तुमच्या ते अनेक जण ते आलेले होते आलेले होते निवडणुका होऊ द्या यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना थमकवतात त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात

सण करू नका अरेला कार्य करायला शिकलं पाहिजे आपण कुणाला त्रास द्यायचा नाही कुठे अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील आपण युगप्रमुख छत्रपती शिवाजी महाराजांचे भावळ्या आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आपल्याला काम करताना शिवाजी आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा प्रकट जाती बारा मडोते आपल्याला न्याय द्यायचा आपल्याला नाहात त्रास कुणाला द्यायचा नाही परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो हा तुमचा उत्साह आहे तो, तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहा होईपर्यंत टिकला पाहिजे प्रत्येक केंद्रावर आपले जीवाभावाचे सहकारी असले पाहिजे आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू आम्ही निवडणूक आयोगाला पण सांगू इकडं बंदोबस्त जास्त द्या ठेवा त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही पाण्याच्या शहरामुळे धरणात पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या मान्यतेच्या करता मी देवेंद्रजी एकत्र राधाकृष्ण विखे पाटील आम्ही कुठं कमी पडणार नाही पारनेर त्याच्यामध्ये कामन पठार या पठार या ठिकाणी दोन हजार चार साली आपण दोन टीएमसी पाणी कुकडीच्या कॅनलमधनं लिफ्ट करून देण्याच्या बद्दलचं पाझर तालुका भरून देण्याच्या संदर्भात सर्वेक्षण झालं होतं परंतु त्याच्यानंतर काही निमित्तानं ते काम थांबलेलं आहे मित्रांनो त्याच्याही संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या आपण काळजी करू नका काल मी जुन्याला जी सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो बोगा काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या बारनेर तालुक्यात माझ्या नगर जिल्ह्यात माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पासून देत आहेत मित्रांनो त्यांचं पाणी त्यांना राहील तुमच्या हक्काचं पाणी तुम्हाला मिळेल त्यामध्ये कुठलाही भेदभाव हा त्या ठिकाणी मला फक्त पार्श्वच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मतभागायला द्यायचं नाही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा इतर निवडणुका आपल्याला कामाधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला आहे विकास कामाच्या करता भेटायचं आहे आपले केंद्राचे आणलेले प्रश्न केंद्राचा मोठ्या पूर्ण निधी आपल्या या अहिल्या नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे सुजय अतिशय हुशार आहे सुजयला कामाची जाण आहे सुजय तिथं गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंट मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडे यांनी चार साडेचार वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले ते मला माहिती आहे करण्याचे काम मी या निमित्तानं ना करणार नाही पण मानने मतदार बंधिनी मला हे कळलेलं आहे इथले डॉक्टर इथले वकील इथले जे काही व्यवसायधारक आहे त्यांना की डॉक्टर जरा बी नियमाप्रमाणे घ्या तो गरीब आहे त्याला फार त्रास देऊ नका घरचे पैसे आम्ही परिवारी करून भरतो याची जाणीव ठेवा इतर ठीक आहे परंतु तुम्ही जर इथल्या व्यावसायिक धारकांना दमदाटी करायला तर मित्रा तुम्ही फार काळ टिकत नसतं चार एक वर्षात साडेचार वर्षात ते सगळं आता फुगा होता तो फुटला आहे आता सगळं वस्तुस्थिती पुढे आलेली आहे पारनेरकरांनी तुम्ही उद्याच्याला मतदारसंघ मतदान केंद्रावर जा त्यावेळेस अतिशय व्यवस्थितपणे म्हणून या छोट्या गावात ग्रामपंचायतीचा अविश्वास ठेवण्याच्या वेळी आमदारांचा लोक असलेल्या गाण्यांचं म्हणणं दो दोनशे पाठवून दहशत करण्याचा प्रयत्न केला होता मात्र गावकऱ्यांनी त्या आमदाराच्या गुंडांना सगळ्यांना पिटाळून लावलं अशा पद्धतीनं एकही तुम्हाला दाखवावी लागेल तुम्ही पण घाबरू नका तुम्ही एकटे नाहीयेत आम्ही तुमच्या पाठीशी विखे पाटील तुमच्या पाठीशी सुजय तुमच्या पाठीशी तुम्ही अजिबात घाबरू नका आम्ही एवढेच नाही महायुती तुमच्या पाठीशी तुम्ही एकटा आहे असं अजिबात समजू नका परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिनेशचा बंदोबस्त करायचा म्हणजे करायचा पाहायचं नाही हा उत्साह आहे हा सहा वाजेपर्यंत तेरा तारखेला टिकला पाहिजे अजूनही कोण थोडस दहशत खाली असेल दबाव खाली असेल प्रेशर खाली असेल तर त्यालाही सांगा आज अजित पवार आला होता त्यांनी असं सांगितलेलं आहे सा तो आपल्या पाठीशी उभा राहणार आहे तुम्ही एकटेच समजू नका तुम्हाला तो बऱ्यावर शोधणार नाही तो शब्दाचा पक्का आहे असं माझ्या त्यांना सांगा आणि तो सांगावा दिल्यानंतर त्यांनाही त्याला आधार वाटेल शेवटी आपणच आपल्या माणसाला आधार द्यायचा असतो आणि त्याला एक पुढं असत तशा पद्धतीचा प्रोत्साहन आपण या बाबतीमध्ये देण्याच्या करता निश्चितपणे यशस्वी होऊ विकास कामाच्या करता देखील उद्याच्या काळामध्ये दे पंचवीस पंधरा असेल जिल्हा परिषद असेल डीप्यूडीसी असेल किंवा कुठलाही निधी असेल तर तो निधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू तुम्ही असं समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला आता कोण आपल्याला वाई शेवटी पालकमंत्र्यांना यंदा चांगल्या प्रकारे डीपीडीसीला निधी दिला पालकमंत्री मोदय प्रचाराच्या हो निमित्तानं फिरत असताना साधारण जीवाभावाचे कार्यकर्ते कोण आहे कोण नुसताच पुढं पुढं करत आहे कोण आपले दबाज उघडत आहे इकडं रात्री तिकडं ज्यांचे धंदे चाललेले असतील त्यांना ओळखा ते काय आपल्याला अवघड नाही परंतु जे दिवसाही आपलं काम करतायत रात्री पण कमराचंच काम करतायत आणि सुजाला निवडून आणण्याच्या करता जीवाचं राम करतायत अशा लोकांना ताकद देण्याच्या करता आमची महायुती ही निश्चितपणे तुम्हाला मदत करेल त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना त्या निवडणुकीच्या निमित्तानं जे गुंड लोक आहेत त्या संदर्भामध्ये त्यांना लावायचा अडीपार करायचं काय करायचं त्यांच्या चुका असतील ज्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई पोलीस खाता त्याबद्दलच करेल त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही बाबांनो याच्यामध्ये जी काही बसवा बसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाळू देखील तुम्हाला देण्याच्या करता इथं अवैध वाळू उचललं गावात गाव पातळीवर गुंडगिरी वाढलेली आहे हे पण आपल्याला माहिती आहे वाळूचा सा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकाला द्यावी लागते त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या काळामध्ये समजलेले आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुमच्या अडी अडचणी आचारसंहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक घेऊ ती दगडला घ्यायची का पार्झेरला घ्यायची का मुंबईला घ्यायची ती आपण ठरू आणि त्या पद्धतीनं अधिकारी असं ठेवले जातील आणि तुमचे हे प्रश्न निकाली लावले जातील त्याच्यात मार्ग काढला जाईल परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये माझा मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये तो बंदोबस्त करण्याचा आणि पुढं पुढं त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या की बाबा हे तेवढ्या पुरता फुगा होता त्याच्यामध्ये फार काही नव्हतं मला मधी नगराध्यक्ष विजय आवटी पण घेऊन भेटले